चला तर मंडळी, श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण महिना म्हटलं की सगळीकडे कसं आनंदाचं उत्साहाचं वातावरण. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन होणार असतात. बाप्पा घरी येणार म्हटल्यावर सगळे आनंदाने उत्साहाने सगळी तयारी करतात. पण सगळ्या स्त्रियांना एक टेन्शन असतं बरं का, कुठलं ते आठवतंय ना? छान असा बाप्पाच्या आवडीचा पारंपरिक पदार्थ करण्याचा. हा पदार्थ करायचा म्हटल्यावर बऱ्याच जणींचं मी ऐकलंय, फक्त सुगरणींनाच जमतो बरं का बाई, कितीही काही केलं मला व्यवस्थित जमतच नाही, हाताने पारी करता येत नाही, कळ्या करायला गेले तर कळ्या जमत नाही, मोदक फाटतो चिरतो, इतका वैतागच नको, मी बाहेरून विकत आणते. असं यावेळेस अजिबात म्हणण्याची, ऐकण्याची किंवा करण्याची गरज नाही. आज आपण एका खास पद्धतीने मोदक करतोय, ज्यामध्ये तुम्हाला ना पारी करायची आहे, ना कळ्या पाडायच्या आहे, ना साच्यामध्ये पीठ भरायचंय, तरी अगदी आखीव रेखीव सुंदर सुबक अलवार कळीदार मोदक तयार होणार आहे. चला तर मग करूया.
तर मंडळी, आपण सर्वप्रथम उकडीच्या मोदकांचं सारण तयार करून घेऊया. तर कढईमध्ये 1 चमचा तूप घातलं, त्यामध्ये 1 टीस्पून खसखस घालायची. खसखस मंद आचेवर हलकीशी भाजून घ्यायची. त्यानंतर इथे मी 1 कप ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. ओला नारळ फोडून पाठीचा ब्राऊन भाग पिलरच्या मदतीने काढला, पातळ स्लाइस करून मिक्सरला थोडंसं जाडबारीक असं करून घेतलं पल्स मोडवर. मस्त ओल्या नारळाचा चव तयार झाला. तुमच्याकडे नारळ खोवण्यासाठी असेल त्याने सुद्धा तुम्ही करू शकतात. आता हा ओला नारळाचा चव मंद आचेवरती हलका कोरडा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनटं लागतात, म्हणजे मॉइश्चर कमी होतं, सारण ओलसर होत नाही. एक 3-4 मिनटं हा नारळ छान परतून घेतला. या कपने 1 कप ओल्या नारळाचा चव होता तर अर्धा कप बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. गूळ बारीक चिरून घ्यायचा म्हणजे पटकन विरघळला जातो. 1 कप नारळासाठी अर्धा कप गूळ परफेक्ट प्रमाण आहे, परफेक्ट गोडी येते. सतत मिक्स करत मंद आचेवर छान मी हे परतून घेते. जास्त शिजवून वगैरे घ्यायचं नाहीये, फक्त गूळ आपल्याला विरघळेल इतकंच शिजवायचं आहे. गूळ छान असा मिक्स झाला. यामध्ये वेलची जायफळची पूड घालायची. गूळ आहे म्हटल्यावर जायफळ जायलाच हवा, चव खूप छान लागते. गूळ विरघळल्यानंतर वेलची जायफळची पूड घालून मिनिटभर फक्त आपण मंद आचेवर परतलं आणि छान सारण तयार झालं. यापेक्षा जास्त परतलं तर कडक होईल. आता हे आपण गार करण्यासाठी बाजूला ठेवूया.
चला, आपलं सारण तयार झालेलं आहे. उकड काढून घेऊ. त्यासाठी तांदळाचं पीठ, दूध, पाणी सगळं आहे. प्रमाण सांगते. कढईमध्ये मी उकड काढून घेणार आहे. या कपने हलक्या हाताने दाबून 1 कप तांदळाचं पीठ आहे, तर बरोबर अर्धा कप पाणी आणि अर्धा कप दूध वापरणार आहोत. म्हणजे जितकं पीठ आहे तितकंच लिक्विड आपल्याला वापरायचं आहे. संपूर्ण पाणी वापरू शकतात किंवा संपूर्ण दूध, पण इथे मी अर्ध पाणी अर्ध दूध वापरलं आहे. उकडला रंग खूप सुंदर येतो आणि चवही छान लागते. तर अर्धा कप पाणी अर्धा कप दूध घातलं, त्यामध्ये 2 चिमूट साखर घालायची, चव छान लागते आणि पिठाला मस्त चिकटपणा येतो, पण खूप जास्त साखरही घालू नका. अगदी पाव चमचा तूप घातलं, हे व्यवस्थित मिक्स केलं आणि उकळी येऊ द्यायची. छान अशी खळखळून उकळी आली, गॅस कमी करायचा. एका हातात लाटणं धरायचं आणि दुसऱ्या हाताने तांदळाचं पीठ घालायचं. उकळी आल्यानंतर लक्षात घ्या गॅस कमी आहे आणि मी पीठ घातलं आणि पटपट एकाच दिशेने छान असं हे लाटण्याने मिक्स करून घेते. म्हणजे एकाच दिशेने करायचं असं काही नाही आहे, तुम्हाला जसं करता येईल तसं, पण लाटण्याने व्यवस्थित हे मिक्स करून घ्या. उकळी आल्यानंतर गॅस मोठा ठेवायचा नाही, कमी ठेवायचा. पीठ घालायचं आणि मिक्स करायचं. शिजवून वगैरे काही आपल्याला याला घ्यायचं नाही आहे. तांदळाचं पीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स झालं. लिक्विड आणि तांदळाच्या पिठाचं प्रमाण अगदी योग्य आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये तसं साहित्य लिहूनच देईल. हे छान मिक्स झालेलं आहे. आता लगेच गॅस बंद करायचा. यावर झाकण ठेवायचं आणि 10 ते 15 मिनटं असंच झाकून ठेवायचं, म्हणजे मस्त उकड बसली जाते, पीठ छान शिजलं जातं. लक्षात घ्या गॅस बंद आहे. तर पीठ मिक्स करून आपण गॅस बंद करून झाकून 15 मिनटं बाजूला ठेवलं. परफेक्ट अशी उकड बसली आहे, कोमट झालं आहे. मी हातानेच धरते, याचा अर्थ खूप गरम नाही आहे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया आणि लगेच ही उकड आपल्याला मळून घ्यायची आहे. कढईमध्ये अजिबात उकड चिकटत वगैरे नाही, वाया वगैरे जात नाही. आता ही उकड मळून घ्यायची आहे. तर माझ्या इथे किचनमध्ये खूप हवा येत होती, त्यामुळे ही उकड कढईमध्ये झाकलेली असली तरी कोमट झाली आहे. मी हात लावू शकते, मला चटका बसत नाही आहे. पण तुमची उकड खूप गरम असेल तर सुरुवातीला तुम्ही वाटीच्या मागच्या बाजूला हलकासा तुपाचा बोट लावून ते वाटीने रगडून घ्या. थोड्या गाठी गुठळ्या मोडल्या जातील आणि हात लावता येईल असं कोमट झालं की मग हाताला थोडं थोडं पाणी लावून ही उकड छान मऊ गुळगुळीत लोण्यासारखा गोळा होईपर्यंत मळून घ्यायची आहे. हाताला पाणी लावण्याचं कारण एक की आपल्या हाताला चटका लागणार नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे पीठ हाताला चिकटणार नाही. यामध्ये पाणी ओतू नका, जास्त पाणी वगैरे लावू नका, नाहीतर हे खूप मऊ होऊन जाईल. तर माझी उकड इतकी परफेक्ट झाली होती, यामध्ये जास्तीच्या काही गाठी गुठळ्या असं काहीच झालं नव्हतं. हलका हलका पाण्याचा हात लावून मी अगदी 3 ते 4 मिनटं मळलं, परफेक्ट तयार झालं. झाकून फक्त एक 5 मिनटं बाजूला ठेवू.
तर मंडळी, उकडीचे मोदक करण्याची आपली सगळी तयारी झाली. इथपर्यंतची सगळी तयारी सगळ्या जणी मस्त उत्साहाने करतात, पण खरी गंमत फसते ती मोदकाची पारी करताना, कळ्या पाडताना. मोदक जमत नाही, फाटतात, कळ्या व्यवस्थित होत नाही, पारी जाड होते. हे सगळं टेन्शन तुमचं दूर करण्यासाठी OS enterprises यांच्याकडून मी मोदकचा साचा मागवलेला आहे.
आता तुम्ही म्हणाल साच्यात तर मोदक खूप जाड होतात, पण ते आपले असे साचे असतात ज्यामध्ये आपण खव्याचे वगैरे मोदक करतो, त्यामध्ये जर उकडीचे मोदक केले तर 100% आपले मोदक कितीही पातळ पीठ लावलं तरीही जाड होतात, सारण कमी बसतं. पण हा साचा तसा नाहीये, हा खूप सुंदर असा साचा आहे. अगदी हाताने केलेले मोदक यामध्ये तयार होतात. दाखवणारच आहे तुम्हाला कसे करायचे. तुम्हाला हे घ्यायचं असेल तर फक्त 99 रुपयाला एक साचा आहे, ॲमेझॉनवर उपलब्ध आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये खाली देते. बिझनेस करण्यासाठी होलसेलमध्ये मागवायचं असेल तर त्यांचा नंबर स्क्रीनवर आहे, त्यावर संपर्क करून तुम्ही हे मागवू शकता. आता मी तुम्हाला यामध्ये मोदक करून दाखवते.
चला, हा मोदकाचा साचा कसा आहे तुम्हाला दाखवलं. साचा जितका सुंदर दिसतोय ना तितकेच सुंदर मस्त मोदक यामध्ये होतात. थोडं सुकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आपण. ही जी उकड मळून ठेवली होती त्यातला एक गोळा काढायचा. लहान आकाराच्या लिंबा एवढा किंवा त्यापेक्षा थोडा लहान घेऊ शकतात. बाकी उकड झाकून ठेवायची म्हणजे कोरडी पडत नाही. त्याला थोडंसं सुकं तांदळाचं पीठ लावायचं आणि हलक्या हाताने आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे. आपण उकडीचे नेहमी पारंपरिक पद्धतीने जे हाताने मोदक करतो त्यामध्ये पारी करून घेतो ना, तर इथे आपल्याला फक्त ही लाटून घ्यायची आहे. सहज लाटली जाते, उलटून भरकण होते हाताने करण्यापेक्षा. इथे छान मी ही पारी लाटून घेतली, अजिबात चिरत वगैरे नाही. तुम्हाला काही हाताने पारी करण्याची गरज नाहीये. खूप जाड ठेवायची नाही आणि अगदी पापडासारखी पातळ करायची नाही, पुरीसारखी लाटून घ्यायची. आता हा साचा आपण पहिल्यांदा वापरतोय, धुवून वगैरे मी पुसून स्वच्छ केला. थोडंसं सुकं पीठ भुरभुरलं पहिलं 1-2 मोदक करण्यासाठी. त्यावर पारी ठेवायची आणि या कळ्या आहे ना ज्या अलगद हाताने सेट करायच्या, दाबायच्या वगैरे नाही, हलकंसं सेट करायचं. तुम्ही प्रत्यक्ष कराल ना अगदीच सोपं आहे. यामध्ये सारण घालायचं, भरपूर सारण बसतं, जसं हाताने करतो अगदी तितकंच सारण यामध्ये बसतं. 2 चमचे मी सारण घातलेलं आहे. आता हळूवारपणे या कळ्या आपल्याला जवळजवळ आणायच्या आहे. जशा आपण हाताने कळ्या करून घेतो आणि त्यांना जवळजवळ आणतो अगदी त्याच पद्धतीने ही प्रोसेस आहे. या कळ्या जवळजवळ आणून घ्यायच्या. तर हळूवारपणे मी या कळ्या जवळ आणलेल्या आहे आणि आपल्या मोदकाला अगदी सुंदर कळ्या पडलेल्या आहे. झालं साच्याचं काम. हा मोदक हळूवारपणे यातनं काढून घ्यायचा आणि वरचं नाक व्यवस्थित बंद करायचं. एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढून टाकायचं आणि मस्त सुंदर सुबक कळीदार आखीव रेखीव मोदक आपला तयार झाला. आता ज्यांना हाताने कळ्या करता येत नाही, पारी करता येत नाही, ते सुद्धा इतकेच सुंदर मोदक करू शकतात. पाहू शकतात मोदक किती सुंदर झालाय. एक्स्ट्राचं वरचं पीठ मी काढून टाकलं, अगदी आखीव रेखीव आहे. मस्त असा हा मोदक तयार झालेला आहे. केळीचं पान मी स्टीमरच्या प्लेटमध्ये ठेवलंय, त्यावर ठेवून घेते आणि बाकीचे मोदक याच पद्धतीने करून घेते.
मला तर इतकं सोपं वाटलं ना. तुम्हाला आता इथे शंका असेल की साच्याने करतोय म्हणून खूप वेळ जाईल, असं अजिबात नाहीये. जसे आपण हाताने करतो तसेच होत आहे. म्हणजे हाताने आपण पारी करतो त्याऐवजी लाटून घेतोय, हाताने कळ्या पाडतो त्याऐवजी फक्त साच्यामध्ये कळ्या सेट करतोय, त्यानंतर हाताने आपण मोदक जवळ आणतो आणि बंद करतो, तसंच आहे, जवळ आणतोय कळ्या आणि बंद करतोय, इतकं सोपं आहे. आणि अजिबात जास्तीचं पीठ राहत नाही, भरपूर सारण भरलं जातं. असं पाहायला गेलं तर हा मोदक पूर्णपणे हातानेच होतोय. फक्त ज्यांना कळ्या येत नाही, पाऱ्या येत नाही त्यांच्यासाठी हे खूप सोपं असं साधन आहे. आणि पहिल्यांदा जेव्हा आपण हा साचा वापरू, नवीन नवीन असल्यामुळे थोडासा घट्ट वाटू शकतो, तर व्यवस्थित अलगद जवळजवळ आणा. एक दोन मोदक केले की तो रुळला जातो, ढिला होतो थोडा आणि व्यवस्थित मोदक येतात. माझा तर पहिल्यापासून शेवटपर्यंत सगळेच मोदक खूप सुंदर झाले. तर किती सुंदर सोप्या पद्धतीने हे मोदक तयार झाले. इथे मी सगळे मोदक करून घेतले. एकूण एक मोदक अगदी सुंदर कळीदार झालेले आहे. आता आपल्याला यांना उकडून घ्यायचे. यावर मी एक एक केशर काडी ठेवते म्हणजे दिसायला छान दिसेल. आणि मी स्टीमरमध्ये पाणी गरम करून घेतलंय, त्यामध्ये ही मोदकची प्लेट ठेवायची. तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर कॉटनचं कापड ओलं करायचं, घट्ट पिळायचं आणि त्यावर तुम्ही ठेवू शकतात. स्टीमरचं झाकण लावलं, मध्यम आचेवर एक 10 ते 12 मिनिटं हे मोदक वाफवून घ्यायचे. 10-12 मिनिटांपेक्षा जास्त वाफवू नका, कारण 10-12 मिनिटात परफेक्ट वाफवतात, जास्त वाफवले गेले तर वातड होतात. तर मंडळी इथे 10 ते 12 मिनिटं मध्यम आचेवर परफेक्ट असे मोदक वाफवले गेलेले आहे. गॅस बंद केला. आता मोदक तुम्हाला दाखवते. आहा, काय सुंदर सुबक अलवार कळीदार असे उकडीचे मोदक आपले तयार झालेले आहे. मोदक उकडल्यानंतर त्याच्या कळ्या अजूनच खुलून आलेल्या आहे. अजिबात मोदक फाटत, चिरत, तुटत काहीच नाही. तुम्हाला आता मोदक मी काढून फोडून सुद्धा दाखवणार आहे की किती पातळ आवरण आहे आणि भरपूर सारण भरलंय. मोदक सर्व करूया. मस्त साजूक तुपासोबत उकडीच्या मोदकांचा प्रसाद बाप्पासाठी. तर मंडळी इथे झालं ना आपलं उकडीचे मोदक करण्याचं काम अगदीच सोपं. तुम्हाला एक मोदक फोडून सुद्धा दाखवते. अगदी पातळ अशी पारी आहे, भरपूर असं सारण भरलेला गुबगुबीत उकडीचा मोदक तयार झालेला आहे. तर यावेळेस बाहेरून विकत मोदक अजिबात आणू नका. मोदक करता येत नाही असं म्हणून नाराज सुद्धा होऊ नका. या गणेशोत्सवात तुम्ही सुद्धा इतकेच सुंदर उकडीचे मोदक तयार करा. तुम्हाला सुद्धा हा मोदक साचा नक्कीच आवडला असणार आहे याची मला खात्री आहे. तुम्हाला हा साचा घ्यायचा असेल तर वरती स्क्रीनवर नंबर आहे किंवा मग मोदक साच्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की खरेदी करा. आजची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.